मुलींच्यासाठी आपण हॉस्टेल म्हणजे प्राधान्य आपलं मुलीला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा. त्यामुळं मुलींचं हॉस्टेल किंवा सगळ्या गोष्टीमध्ये आज या ठिकाणी सरकारचा एक घटक म्हणून, राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून नाही, परंतु या पांडुरंगाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून आणि रोंगे सर आपला मित्र म्हणून मी कायम आपल्या संस्थेच्या पाठीशी उभा राहीन. आपल्याला जे काय करता येईल, मी काय खूप मोठा माणूस नाही आहे, मी आपला छोटा माणूस आहे, खूप मोठा माणूस नाही मी, परंतु जे काय जमेल ते या संस्थेच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या निमित्तानं मी करेन, अशा पद्धतीचा शब्द आपल्याला या निमित्तानं मी देईन. आज आपण मला बोलवलं तर खास करून एक विषय आहे की एवढ्या मोठ्या आमच्या भगिनींना भेटण्याची संधी निर्माण करून दिली. कदाचित आज तुम्ही मला बोलवलं नसतं तर ह्या बहिणींना मी कधी भेटू शकलो नसतो आयुष्यात. त्यामुळं आपल्याला भेटण्याची संधी, आमच्या या सगळ्या बांधवांना भेटण्याची संधी या निमित्ताने मिळाली. आणि एक आपल्याला एवढंच सांगतो की आज आपण देशाचं भविष्य आहे, आपण मजबूतीनं शिका, आपण मोठे व्हा आणि या देशासाठी, या राज्यासाठी, या मातीसाठी आपण काम करा, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्या विद्यार्थी बांधवांना सांगतो. हे करत असताना आम्ही सगळेजण, आपलं सरकार आपल्या पाठीशी उभं आहे हे ठामपणे मी सगळ्या विद्यार्थी बांधवांना सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. रोंगे सर, आपण जे या संस्था उभ्या केलेल्या आहेत, नव्यानं काही गोष्टी आपण करताय, या सगळे उपक्रम करत असताना या स्पर्धेच्या युगामध्ये सर्वोत्तम शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करत आहात. हा प्रयत्न असाच चालू ठेवा. नक्की आम्ही सगळे आपल्यासोबत आहेत, या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहेत, या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही संस्थेची उत्तर उत्तर आणखीन प्रगती होत राहो अशा पद्धतीच्या शुभेच्छा या संस्थेला देतो. विद्यार्थी भगिनींना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.